लक्ष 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 लक्ष.
रामानुजनगर तपोवन येथे तीन दिवसीय ब्रह्मोत्सवाची भक्तिपूर्ण सांगता. तपोवन रामानुजनगर येथील श्री व्यंकटेश मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही तीन दिवसीय भव्य ब्रह्मोत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने पार पडला. परमपूज्य श्री स्वामी एक हजार आठ कमलाकांत आचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी धार्मिक विधींनी या सोहळ्याची सुरुवात झाली. पहिल्या दिवशी श्रीराम यागाला प्रारंभ झाला, ज्यात परिसरातील भक्तगणांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तीन दिवसाच्या कालावधीत विविध धार्मिक पूजाविधी, प्रवचन, भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाले. यामध्ये भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून भक्तिपर वातावरण निर्माण केलं. अकरा मे रोजी संत संमेलन, भगवताचार्य श्री माधवदासजी राठी यांचे प्रवचन आणि महाप्रसादाने या ब्रह्मोत्सवाची भक्तिमय सांगता झाली. कार्यक्रमाची अनुभूती अत्यंत समाधानदायक आणि आध्यात्मिक उन्नती देणारी होती, असं मत भाविकांनी व्यक्त केलं. अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी व्हावं अशी भावनाही त्यांनी मांडली. सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी लाभो ही सामूहिक प्रार्थना भक्तांनी केली.
जय श्रीमन नारायण. श्री वेंकटेश मंदिर तपोवन में चल रहे भगवान का त्रिदिवसीय ब्रह्मोत्सव की आज सांगता हुई है. अनेक विविध उपक्रम मंदिर की तरफ से किए गए. उसमें जैसे भगवान का तिरुमंजन है, अर्चना है, उसके बाद राम यज्ञ हुआ और संत सम्मेलन होकर महाप्रसाद से आज ब्रह्मोत्सव की सांगता हुई. जो जो भक्त इसमें शामिल हुए, मंदिर की तरफ से उनका स्वागत है. और भी भक्त जो रह गए हैं वो अगली बार या आने वाले कोई भी भगवान के उत्सव में सम्मिलित हो और अपने पुण्य काल खाता बढ़ावें. इसी उससे जय श्रीमन नारायण.
श्री स्वामीनारायण भगवान की जय. अक्षर पुरुषोत्तम महाराज की जय. प्रमुख स्वामी महाराज की जय. महंत स्वामी महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधा कृष्ण देव की जय. व्यंकटेश बालाजी महोत्सव की जय. आज तपोवन भूमीत व्यंकटेश बालाजीचा ब्रह्मोत्सव त्रिदिवसीय कार्यक्रम आचार्य श्री कमलाकांतजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली फार चांगल्या रीतीने पार पडलं. भक्तगण पण स्नेहाने प्रेमाने यात सहभागी झाले. आज संत संमेलन पण झाले, त्यामध्ये कित्येक संत पण येऊन इथं आपले बाजू मांडली आणि मार्गदर्शन लोकांना केलं त्याबद्दल. आणि इथं ह्या परिसरात कमलाकांतजी महाराज यांच्या नेतृत्वाने मंदिराची देखभाल आणि भक्तांचा प्रेम संपादन कार्याचं कार्य जे होत आहे त्याबद्दल आम्ही प्रसन्न आहोत आणि भगवानच्या श्रीचरणी प्रार्थना करतो की त्यांच्याद्वारा असेच चांगले कार्य इथं होत राहावं आणि सायखेडामध्ये पण त्यांचं जे स्थान आहे त्यातलं पण कार्यक्रम नीट भव्य दिव्य होत राहावं आणि इथं भक्तांनी येऊन दर्शन करावे आणि नित्य नियमाने देवाचे दर्शन करून पुण्य लाभ करावा असं मी सगळ्यांना विनंती करतो. स्वामीनारायण भगवानची जय.
भगवान बालाजी संस्थान सायखेडा आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो तपोवन नाशिक पुण्यभूमीमध्ये प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये आजचा हा नऊ ते अकरा हा तीन दिवसाचा ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम होता. तो अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये साजरा झाला. धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी तीन दिवसामध्ये पार पडले आणि आजचा हा शेवटचा समारोपाचा दिवस असताना या ठिकाणी महाप्रसादाचा जो कार्यक्रम आयोजन झालाय ते करताना श्री कमलाकांतजी महाराज एक हजार आठ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून सुरू आहे. मंदिराचं विशेष महत्त्व असं आहे का सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अनेक प्रकारचे उपक्रम बाराही महिने ते या ठिकाणी राबवत असतात. याही पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात ते राबवतच राहतील. श्री कमलाकांतजी महाराज व त्यांचं सर्व भक्तगण या कार्यक्रमासाठी उत्साहाने यात सहभागी होतात. सायखेडा आणि पंचक्रोशीतील तसेच नाशिक शहरातील सगळे भक्तगण याच्यात सामील आहेत. त्या सर्वांचं सायखेडकरांच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो.
मी डॉक्टर गणेश प्रकाश वडगावकर. मी गेल्या दोन हजार सतरापासून स्वामीजींशी संलग्न आहे. या मंदिरामध्ये न चुकता मी रोज येऊन दर्शन घेतो. तर यावेळेस येताना दरवेळेस मला काही ना काही अनुभव खूप चांगले आले आणि गुरुजींनी भरपूर मला मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप आमूलाग्र बदल झाले. तर हा जो ब्रह्मोत्सव आहे, हा दरवर्षी हा जो ब्रह्मोत्सव होतो याच्यामध्ये आपल्याला बरेच वेगवेगळ्या पद्धतीने याग केले जातात. यावर्षी त्यांनी श्रीराम याग केला, जो सर्वांच्या लोकांच्या कल्याणासाठी त्याचा आपण हे केला, यज्ञ केले आणि हा तीन दिवस पूर्णपणे चालला. तसंच मागच्या वर्षी पण त्यांनी असाच याग केला होता आणि अधिक मासामध्ये पण जवळपास एक हजार एक आहुती दररोज आम्ही दिल्या होत्या. आणि असेच त्यांनी पुढे हे कार्य चालू ठेवावं जनकल्याणासाठी, हीच ईश्वरापुढे माझी इच्छा आहे. त्यांचा आशीर्वाद पूर्ण असाच राहावा अशी माझी इच्छा आहे.
जय श्रीराम.
या ठिकाणी आज तपोवनामध्ये अ, व्यंकटेश बालाजी मंदिरामध्ये तीन दिवसीय हा ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये अनेक अ, धार्मिक प्रोग्राम झाले. आजचा तर खास विशेष अ, धर्मपीठाचा एक अ, सभा झाली. सगळे संत महंत या ठिकाणी आज अ, या आले होते आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता झाली. तर दरवर्षीप्रमाणे अ, सायखेडा येथे पण अ, म- ब्रह्मोत्सव अकरा दिवसाचा असतो. ह्या सगळ्या कार्यक्रमांची अ, लोकांनी खूप आनंद घेतला, शुभ आशीर्वाद घेतले. बाबाजींना धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.